चांगलं चांगलं लावा कुकू, संध्याकाळपर्यंत तर राहिलं पाहिजे.
जाऊ पलीकडे, पलीकडे, हा,
लगेच घालायचे बर का.
हा.
वापस.
अहो बोंडाचा आहेर कसा दिला?
आणि इकडे पण फायनल तुम्हाला सांगतो, आपल्या पूनम ताई बसल्या आणि त्यांच्या कलर बघा तुमच्या आवडीने, म्हणजे मला वाटलं
प्रिया प्रियंका ताई आज खुश आहे त्या बघा.
हो, छान त्यांना छान दिसल गोऱ्या कलर.
घेईन म्हणून असा आणला.
छोटा लावे.
हा, तर साडी घेतलेली
छोटा लावला मोठा.
प्रियंका, साडी आहे का अजून एखादी?
नाही ना.
ती पण पहिल्यांदाच आणली.
हो, मी काय पहिल्यांदा आली म्हणजे काय, मी काय लांबची नाही.
हा,
आपण कधी पण भेटू, कधी
तसं नाही,
ते घातलेलंच येतं, ते कसे द्यायचे?
पण भेटू आपण. हा, नाही नाही, तसं काय नाही प्रियंका, मी माझं काय
चा
नेक्स्ट
घालावंच लागल,
हा
टाइम तुम्हाला यायला लागेल, मी बोलवतो.
घालावंच लागल.
आता घालावं लागेल, लावल्या म्हणल्यानंतर एवढ्या
कधी पण येते तर मी काय लांबची नाही.
ते मलाच कसं तर मग
पूजा कुठे?
आपत्ती. आता काय माहित तुमचीच जाव. पूजा ताई कोणी गेले, पूजा ताई रागाला जाऊ ना बरं का.
ये इकडं.
पूजा ताई रागाला गेले, त्यांची साडी घेतली नाही त्यामुळं.
नाही
पर वास्तुक शांतीला तुम्ही येणारा ही निश्चित आहे, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. आणि जावा जावा अशाच मस्त प्रेमानं राहावा.
हळद दिसायले कुंकामध्ये तर कुंक हळदच दिसत नाही दोन.
हळदच दिसत नाही, काय करायचं बाई, दुर्गानं केलं व नाही व बहिणीची माझ्या थोडी व्हायची चेष्टा करावं लागते
दुर्गाने केलं हो एक. का हो चेष्टा करता?
चांगली बोलते बाबा,
आम्ही चेष्टा नाही हो करत, आम्ही रिअल बोलतोय हो, आम्ही
असं. हा
चांगली बोलते
चेष्टा नाही हो करत.
नाही नाही, मस्त आहे मस्त आहे, स्वभाव मस्त आहे.
प्रियंका, छान बोलते.
चेष्टा करताय बहिणीच्या असा.
नाही व असू द्या की तुम्हाला तर कोण आहे चेष्टा करायला.
करा की, मी कुठे नाही म्हणलं.
मी
असं उकडतंय फॅन तरी लावा.
अरे सोमा मस्त लाइटिंग बिटिंग घेतलंय बरं का तुम्ही. फॅन लावा फॅन लावा,
अहो ते पलीकडल्या बाजूला काय झालं आताच्या आता?
खेळ खेळ का
आणि ते टोप लागा ना की.
अगं ते होल्डर थोडा खराब झाला.
ते टुपल हाना लागतं शर्टानं.
बरं का निलेश दादा, निलेश दादा, मला
नाही ते मला नाही
हा
सोमा दादानी युट्यूब चालू करून दिलं, पण बंदच झाले.
अगं, पोरी काय करतात तिकडं?
त्यांनी लय दिवस झालं, एक चार वर्षापूर्वी केलं दिलं, पण आता बंदच आहे, व्हिडिओ
पडते ना पिवड्या.
बंद, त्याला त्याला कंटिन्यू टाका लागतं.
होत नाही. हा हा, आता बंद आहे, कंटिन्यू नसल्यामुळे बंद आहे.
आणो आणो काय चाललंय तुझा गोळ? फोन घेतली रे? फोन म्हणलं कशी चेकाळती या. बस इथं बघायला घेतलं वे.
बस जरा, बस जरा, बस इथं बस, बस वरती बस इथं.
पोरांचं जसं जायचं तर आई चालू.
मस्त मस्त, पोरं असल्याशिवाय मजा नाही, लहान पोरं पाहिजे घरात.
मग काय घरात लहान पोरं पाहिजे ते.
हा.
निलेश दादा तुम्ही आला, एकदम खूप छान वाटलं.
हो खरं का?
हा, म्हणजे कसं आहे हे बघा, विषय बरेच जण रील स्टार आहेत, बरेच जण युट्यूबर आहेत, त्यातल्या त्यातल्या तुमच्याशी नातं जोडायला छान वाटतं इतरांपेक्षा बरं का.
असं आहे का?
हा, कारण की स्वभाव लय माणसाचा प्रेमळ, एकदम माणुसकी, ते महत्वाचं आहे आपल्याला, बरोबर ना?
तुम्ही घरी नाही येताच कसं काय स्वभाव लागला?
अहो दादा, आपण गेल्या आधी भेटलेलो, तुम्ही माझ्या घरी आलेला, इथं पांडव गेलेला आलेला, तिथनंच कळतं भाऊ आला म्हणजे मीच आलो नाही आलोय, पण त्यातनंच कळतं.
होय होय हां हां
पूजाने सांगितलं हे ते. आणि हे राणीची मम्मी तर लय नवसते, तुम्हाला माहिती आहे का?
होय
तुमच्या मम्मी मम्मीचं वर्षाला होतं ना, तेव्हा म्हणत होते आपण चार चाकी गाडी करू.
होय. तो तुम्ही आला तो यायला पाहिलं.
माझं मी यायचं होतो ॲक्च्युली, पांडू सकाळनं गेला, समजा ते फॅमिली गेली, प्रियंका लागलेलं दुखापत, पोरं ओरडत्यात ही, त्यामुळं मीच म्हणलं मॅडम थांबा, नाही तर मॅडम म्हणायच्या नको रे पहिल्यांदाच बोल, लय भारी माणसं आहेत.
हां हम्म, हम्म.
गेलेच पाहिजेत. आणि तुम्ही येण्या अगोदर त्यांनी दोन साड्या आणून ठेवल्या होत्या. म्हणलं नाही नाही करायचंच आहे.
हम्म हम्म.
अहो म्हणलं ठीक आहे असू द्या. आणि त्या दिवशी गाडी पण बघितली होती, मोठी गाडी. म्हणलं जाऊ दे, पांडू पण गेलाय ना, गेले ना फॅमिली, पावसाचं पण भीती आणि गडी माणूस घरी पाहिजेत ना कोणतरी, बायकोला नसतं ना मित्रांनो लागलं.
तो नाही पाऊस नव्हता त्या दिवशी. होय बाई, तुम्ही या फॅमिली सहित या पहिले.
मी दादांच्या तुम्हाला सांगतो आता ह्याला वास्तू शांतीला वय येणार की येणार होईल, जवळच आलं जमतंय.
सतरा तारखेला या. सतरा तारखेला आहे. आता येणार आहे सतरा. आठ आठवडाच राहिले, त्यामुळे आठवण करून देतोय ना पुन्हा माणसाला पुढच्या सतराला होती ती.
चांगल्या माणसासाठी नेहमी हजर आहेत आम्ही, माहिती घ्या. आणि ते पण आमच्यासाठी आहेत.
हम्म.
काय नाही हीच प्रेम काय नसतं या बाकीचा.
काय माहित आहे का, किती जरी माणसाकडे पैसा पाणी असलं सगळं इथं ठेवून जायचं आहे. मी मी वारंवार का सांगतोय, जे माझ्या लाईफमध्ये घडलंय ते सांगतोय.
हा तरी
आईनं आज आमचं एवढं कमवलं, जागच्या जागी सोडून गेली, एक शब्द सुद्धा बोलली नाही.
बरोबर. आणि
मग हीच आपलं बी आयुष्यात तेच होणार आहे. आपल्याला सुद्धा देव बोलायला सुद्धा चान्स देणार नाही शेवटचा शब्द.
<laughs> तेवढं आहे.
त्यामुळे हाय तोपर्यंत आपलं कुणाशी दुश्मनी करायची नाही. आणि एखाद्याने आपली केली, ए तू बाबा तुझ्या घरी चार शिव्या जरी दिली तर आपण शांत बसायचं.
मी तर तुम्हाला मी विषय नाही नाही स्वभाव बरंच काय शिकाय जोग आहेत निलेश दादाकडून.
हम्म. मग काय,
त्यांनी कसं जिवंत अनुभव घेतलेले आहेत.
जिवंत नव आयुष्य लहानपणात ग.
नाही मेलेला अनुभव म्हणजे कोणतरी सांगणं आणि ती ऐकणं पुस्तकातनं, पण त्यांनी स्वतः चटकं बाजकं हे ते घेतलेले हाताला.
हा पर तुम्ही आवर्जून या. मी सतरा तारखेचं निमंत्रण आत्ताच देतोय, पुन्हा अजून फोन करणारच आहे, पण तुमच्या कानावर घालतोय सतरा तारीख ही फिक्स आहे.
हा येतो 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 बनव.
आणि तुम्हाला लग्नात पण सांगितलं होतं.
तुम्हाला वेळ भेटला तर अकरा तारखेला मुलीचा बर्थडे राधूचा माझ्या, तर तुम्ही येऊ शकता.
बघूया आता वेळ. होय होय.
या बिंदास यावंच असं माझं म्हणणं आहे.
नाही आता तुम्ही या पहिल्यांदा, मग पुढच्या वेळेस शंभर टक्के येऊ.
हा जमतंय, ठीक आहे.
कारण कसं आहे माहिती आहे का, आमच्या पण मागं जनावर जित्राब सगळंच आहे ना, करावं लागतंय.
हा हा नाही नाही येतो.
आमच्या बहिणीची काय गडबड चालली इकडं कोणा ठाव.
ते पीस कापल्यात ना त्यातल्या साड्यातल्या.
होय. हं हं. बिचारीला जरा कामात मदत करू लागत जावा.
ती लय तिचं असतं राव, मी सेवा लय करतो तिची.
होय.
हा, ती पण करते सेवा माझी.
शे करते ना.
हा बघितले <laughs>
<laughs> होय.
घराच्या बाहेर सोडत नाही मला पण. हा, थोडं कुठं चाललं काय तर आता बघितलं ना, थोडं जरी एक झालं तरी कुठं
नाही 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 नाही.
काय केलं मी
तिला करमत नाही पण माझ्याशिवाय.
होय. नाही नाही नाही, बिचारी भारी आहे एकदम.
थोडंच गेलं कुठं गेलं लगेच कुठे आहे कुठे आहे.
आपलं नशीब लय चांगलं आहे, आपल्या बायका सगळ्यात चांगल्या आहेत, त्यामुळे आपलं नशीब लय चांगलं आहे.
हा तेवढा. आणि ती म्हणते आमचं नवरं लय चांगलं म्हणून आमचं बरं आहे.
हम्म.
<laughs> असं झालंय उलट सब.
<laughs> हाय एव्हरीबडी.
आली साडी.
एव्हरीबडीने साडी घातली कसं काय वाटते?
मस्त मस्त दिसते.
लय भारी दिसायला लागला राव.
हा मस्त दिसते.
हाय का साडी घातली पण तब्येतच सुधारली ह्याच्यावर तर.
गोंडच गोंड पाखरू लाजतंय लय बरं.
<laughs> नाही नाही भारी वाटतं.
ए अनो, आवाज कमी कर, अनो आवाज कमी कर, आवाज कमी कर, आवाज कमी कर, बंद कर.
अहो तुम्हाला डेली यूजला नाही, कार्यक्रमाला जायला सुद्धा एकच नंबर.
हा, आवाज कमी कर. हा शाबास.
मला साड्या
चॉईस कसं काय?
नाही नाही, मस्त मस्त दिसते राधा ताई.
तुम्ही निवडले, मला काय दोघींना दिसत्या कोणी कुठले घ्या.
तू डार्क साड्या घालत जाऊ नको.
हा त्याने काळ दिसताय बघा, ह्याच्यावर लगेच उठून दिसायला लागला,
आणि व्हिडिओ मध्ये सुद्धा तू जेवढ्या फेंट साड्या घालशील का तेवढी चांगली दिसणार.
उठून उठून दिसायला लागला, लगेच उठून दिसायला लागला.
हम्म.
बघितलं का
आता अजून डबल काय असं आहे लोक आला राधा ताईला आमच्या लोक आला बाबा.
लुक आला
मी एकदा
बघितलं. राधाताई साडी घातली,
राधाताई मोबाईल दिला ना तुम्हाला?
नाही ना दिला. कुठे आहे माझा मोबाईल?
राधाताईंना बघितलं लगेच लुकच आला वेगळा, कसा दिसायला लागला एकदम. कसं पाच एक वर्षांनी महाग आले वाटायला लागल्या राधाताई.
राधाताई धर.
खरंच लाजल्या बघा निलेश दादा, लाजल्या. म्हणजे जे आहे ते कसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही छान दिसते राधाताई.
मी पदर पैशाच्या कधीच साड्या घातल्या नाही त्या, म्हणून का नाही तुम्हाला तशा दिसतात माझ्या अंगावर.
अहो ती साडी आता एवढ्यात किती फरक पडला बघितलं का?
पण ती राणीनं नेसवलेली साडी आहे ती मगाशी.
एकदम ही वाटायला लागल्या. चॉईस आहे राधाताईंची.
भावाला माझ्या कसली भारी चॉईस आहे.
लगा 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 बायको आमची लय डळब झाकपुक झाकपुक दिसायला लागली या. काय खरं नाही आता.
होय चेंज केलं का?
सोमा दादान बघा साडी घेतली मस्त पैकी, कशी दिसायला लागली सांगा.
आता फक्त त्या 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 कलरचा जम्पर पीस ती घातला विशेष करून.
हे हातात द्या त्यांच्या डायरेक्ट.
नाही नाही
साडीचा पीस चेंज केला तुम्ही.
नको, हातात द्या.
अगं बरं तर त्या साडीचा पीस त्यांच्या उठून लावला.
होय का? मग घ्या ना परत, घ्या इकडे झाल्यानंतर ती आता घालते तर नवीन, आणि परत घ्या इकडे इकडे.
तेच परत घ्या. तसं नाही, आता ते लावलं होतं.
हा हा ती मात्र हा तुम्ही
सुते बरं.
हो
बघायचं ध्यानात नाही कसं हे केलं मी.
इकडे ओटी भरायचं चालू आहे बघा.
बरं की पूजा
आम्ही दिलेली पण घाला बरं का, आणि ता पूजा ताईंना पण द्या.
तुम्ही दिले का
दिली गे, विचारा गे.
जावेला बी दिली माझ्यापाशी.
मला? मला कसं काय सांगितलं नाही?
मी सकाळी गेलती त्यावेळेस दिलते.
परत आता जाताना या, मग परत एकदा करू आपण कार्यक्रम तसा देण्याचा. मग
<laughs>
चॉईस पण मस्त आहे बरं का ह्यांचे, आपल्या सोमादादाचे.
तुम्ही आलाच नाही आमच्या सकाळपासून.
आता तुम्हाला पूनम ताई, तुम्हाला ती गोऱ्या कलर
आता चहा पिऊन जायचं आमच्या घरनं.
चहा मी पित नाही बाई.
सरबत करू ती.
तर इथं पूनम ताईचा आता ओटी भरणं चालू आहे.
तिथं आता बघा पांडुरंग वाघमारे यांची वाईफ पूजा वाघमारे यांच्या हस्ते
झालं आता ओटी भरते झालं. मला वाटलं भाऊजी झालं. आ माझ्या का पाया पडला
काय इंग्रजी बोलते काय काय?
थांबा की आलो ओटी भरतोय पूनम ताईंचे.
पाया पडा पाया पडा ग दोघी पण तिथं.
पाया पडा गे की मी या.
ते उठू तरी द्या की.
भाऊजाईच्या पाया पडत नाहीत, नंदेच्या पाया पडते.
हा ना
हो, आपल्यात नंदेच्या पाया पडतात, भाचीच्या.
हा हल हल राणे तयारच.
बरोबर बोलत बोलत हल्ला
हल ए
या आ या या कोणाला यायचंय त्यांनी
अरे
ए राणीच्या पाया पड, चल उठ
या.
ऑर्डर झाली का उभा राहिली काय?
चल उठ.
पाया पडायला.
हा
ताई पिशवी आहे का?
आशीर्वाद दे.
सुखी संसार करा.
राधाताई धरा नणंदबाई
हा?
पडा पडा असू द्या
मी सगळ्यात
ननंद आहे ना, पण नंदाचा मान आहे वाटतं.
असू द्या पडा.
मी माझ्या भावाच्या लग्नात भाऊजाईच्या पाया पडले, मला लय कमेंट आल्या नंतरच्याच पाया पडायचा असतो म्हणून.
काय माहित नाही हो.
भाऊजाईच्या नुसतं पडायचं,
नाही, नंदेच्या पाया पडायच्या, भाऊजाईच्या नाहीत पडत, भाचीच्या पण पडते.
हा
भाचीच्या पडायचं. माझी मामी अजून आले गेलं तर सारखे पाया
चला
त्यांच्या पड
ओ माझ्या
पडते.
सगळ्यांच्या.
बायको मला झोपेत लोक.
नंदेच्या भाचीच्या. ए अगं असू दे की.
कॅरी
ओटी भरली.
कॅरी बॅग आहे का?
तर मित्रांनो मस्तपैकी पाहुणचार केलाय छानपैकी. आता आम्ही निघालोय
राणीच्या घरी.
थांबा मी
राणीच्या, नाही नाही आमच्या घरी.
घरी राणीच्या घरी.
<laughs> आणि ह्या दोघीचं लय जळायला लागलंय,
नंतर करू पण इथे यायचं. आज
तसं नका जाऊ.
सारख्या मिठीच मारते त्या.
असं ऐका थोडस, मी अहो पण घाई असली नसली तर मी काही लांबची नाही, मी
ह्यांना लय घाई झाली ना त्यामुळं
राणे कधी ते सतरा
घरातलीच आहे. मला काही
अहो तुम्ही इथले
तारखेला आवर्जून या.
मला मी इथपर्यंत आले, तुम्ही भेटला तीच मला सगळं भेटलं.
नाही ना तर नाही ना तर
दुकान हे चालू
येईन की.
हा सतरा तारखेला आवर्जून या.
काय आहे सतरा तारखेला?
वास्तुक शांती आहे.
आता तर म्हणलं घालायची नव्हती.
तुमच्या बर्थडेला या.
छोटी मोठी आपल्या जवळच्या माणसासनी बोलवायचं.
छोटी आपली घालाय या आपली गरिबीत गरिबीत ना आपल्या जवळजवळची बोलवायची बरं का.
बघ बरं काय
ओ दादा, प्रियंका ताईला घेऊन आमच्याकडे आता एखादा.
मुक्कामी या. नाही सत एका
येणार आहे.
ती म्हणते त्या भावाला सांगा.
वेळ नाही, सतरा तारीख सांगितली त्यांना, सतरा तारीख सांगितली त्यांना.
आता सांगितले त्याच टायमिंगला आम्ही येणार होतो, पण तिला लागलं होतं
आम्ही येतो.
हो
ती आणि पाऊस चालू होता लेकरं आणि समधी ही पण आलती फॅमिली पूजा पांडव, म्हणून मला काय नको वाटलं. आणि राणीची मम्मी म्हणत होती चार चाकीवरून जायचं, ती माणसं लय चांगली, भले दुसरीकडे आता परत सांगेन तुम्हाला दुसरीकडे कुठं नाही जायचं पण ह्यांच्याकडे जायचं एवढं मा केलं ना तयारी.
हो मग काय.
पण
तुम्ही सतरा तारखेला गाडी करा. राणी, राणीची मम्मी, तुम्ही, ह्या मावशी, अशी
काय आहे सतरा तारखेला?
फॅमिली घेऊन या तुमची सगळी पोरं पोरं बिरं
सगळी.
सतरा तारखेला काय आहे?
सगळे.
हा
ललित दादा
प्रियंका ताईला आणि ह्याचा आणत जावा कुठेतरी.
वास्तुक शांती आहे घराची.
येणार आहे सतरा जाऊ का पुढं?
हा
चला मी पण येते.
बर का, वास्तुक शांती आहे, सगळेजण मिळून तुम्ही या.
चल.
हा हा आणतो की काय आणतो ते आपल्या फॅमिली मेंबर लय आपल्या जुन्या त्या प्रत्येक सुखा दुःखात येतात ते.
त्या मावशीला आवर्जून आणा. हा हा आमचे पाहुणे आहेत खरे पाहुणे आहेत आमचे.
सतरा तारखेला म्हणल्या जवळ आली की हो.
आपलं आपलं विषय होत्या ते दोघांच्या दोन.
फक्त फक्त जेवणाचं नियोजन माझ्याकडनं तुम्हाला सांगतो, तुम्ही उशीर केला.
ओ चला.
आम्ही बी तीच मागे लागलोय त्यांच्या, थांबा म्हणून, पण थांबाना झाले ते ते
हा ज्या आज तुम्ही थांबताय माझ्या घरी समजा जेवणाच होतंय
होतंय
जेवणाचा उशीर.
थांबताय.
असं नेक्स्ट टाइम तुमच्याकडे येऊ शंभर टक्के.
थांबा की सकाळी जावा की लवकर लवकर, असं का करताय?
नको नको बाया थांब म्हणते, ह्यातच तुझं सगळं आया.
हा, काय नाही ह्यात.
हो लय भारी दिसायला आता काय विषयच नाही.
तर चला निघाली सगळी बघा घराच्या बाहेर. अरे चपल्या कुठं टाकल्या पोराने?
आय आमच्या घरी चला.
बर चल चल बाया चल,
आय
वैशाल ताई घेऊन गेल्या आणि
ए चल राणी ये घरनं लगेच जाऊ चल.
आमच्या घरी चला.
होय होय येतो बाया चल चल, दोन मिनिटात जाऊ चल.
हो ते घ्या फक्त त्यांच्या घरात.
तर मित्रांनो निघालो आता आम्ही चालत लेफ्ट राईट लेफ्ट राईट. भेटू आता पुढच्या वेळात, तोपर्यंत बाय बाय.
या.